आता आता आपण आताच भाषणामध्ये सांगितलेलं आहे की आकाश फुंडकर आणि दिलीप सानंदा हे एकाच नाण्या- नाण्याच्या दोन बाजू आहेत. काय सांगणार आपण त्यावर?
निश्चित या ठिकाणी सर्व काही आम्हालाच हवं, आमचाच अहंकार, आणि दोघं जण जे आहेत ते आपसात नोराकुस्ती खेळत होते, मात्र एकूण एकी थाली के चट्टे बट्टे अशा स्वरूपाचं दोघांचं एकंदरीत नेतृत्व राहिलंय आणि खामगावकरांनी आता नव्या नेतृत्वाला संधी दिली पाहिजे ही असणारी अपेक्षा आहे.
अ, समुदाय दरिंदा म्हणून संबोधलेला आहे. खामगावातला एक परिंदा आणि महाराष्ट्रातला एक दरिंदा म्हणून आपण असं एक एक सांगितलं आहे भाषणामध्ये.
परिंदा म्हणजे शांततेच्या अनुषंगानं, विकासाच्या अनुषंगानं जो कार्यरत राहतो तो परिंदा आहे. आमचे या ठिकाणचे तमाम जे कार्यकर्ते आहेत हे याच तत्वज्ञानाने तत्वज्ञानाने पुढे जात आहेत, त्या अनुषंगानं ते परिंदे आहेत. तर क्रूर आणि अत्याचार करणारा याला दरिंदा म्हटला जातात. महाराष्ट्रामध्ये आज सत्या सगळ्यात जास्ती क्रूर जर कोणी असेल तर या महाराष्ट्राचा दस्तूरखुद्द मुख्यमंत्री हेच अत्यंत क्रूर आहे आणि त्या अर्थाने त्यांना दरिंदा हा शब्द मी त्या ठिकाणी सं-, संसदीय शब्द हा वापरलेला आहे.
जी भाजपची बी टीम आहे.
त्या ठिकाणी त्यांना अशा वक्तव्य करण्याची गरज नव्हती. त्या ठिकाणी जो काँग्रेसचा राहिले, उभं राहिलेला जो उमेदवार आहे त्या अनुषंगाने त्यांचा हा कटाक्ष होता. अ, त्या ठिकाणी, अ, आमची आणि, अ, तुतारीची आघाडी व्हायला पाहिजे होती, मात्र स्थानिक पातळीवर काही गोष्टी या घडून आल्या नाही आणि करिता त्यांचं हे वक्तव्य आहे. त्यांचं वक्तव्य हे संतापातून आहे, मात्र त्या वक्तव्याची काही आवश्यकता नव्हती असं या ठिकाणी मला वाटतं.
आता काँग्रेस पार्टी मतांचं.